नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं InfoTalk चॅनलवर, जिथे आपण असे विषय घेऊन येतो जे तुम्हाला विचार करायला लावतील. कधी विचार केलाय, एखादी व्यक्ती मरते तेव्हा नेमकं काय होतं? फक्त शरीर संपतं की काहीतरी आत्मा असतो जो शरीरातून बाहेर पडतो? आजचा विषय आहे, आत्मा अस्तित्वात असतो का? तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आत्मा किंवा सोल हा शब्द जगभरातल्या अनेक संस्कृतीमध्ये सापडतो. हिंदू धर्मात तर आत्मा अजर अमर मानला गेला आहे, जो शरीर बदलतो पण नष्ट होत नाही. ख्रिश्चन धर्मामध्ये तर आत्मा ही देवाची निर्मिती मानली जाते, जी मृत्यूनंतर स्वर्गात किंवा नरकात जाते. आणि इस्लाममध्ये रूह म्हणजे आत्मा, जो अल्लाचा अंश मानला जातो. पण प्रश्न असा आहे, खरंच आत्मा अस्तित्वात असतो का, की तो फक्त आपल्या मनाने निर्माण केलेला एक विचार आहे? आधुनिक विज्ञान अजूनही आत्म्याच्या अस्तित्वाला सिद्ध करू शकलेलं नाही. वैज्ञानिक सांगतात की आपलं शरीर हे न्यूरॉन्स, हार्मोन्स आणि रसायनाचं एक गुंतागुंतीचं जाळं आहे. पण काही प्रश्न असे आहेत जे विज्ञानालाही थांबून विचार करायला लावतात. For example, near death experience. कित्येक लोक जे मृत्यूच्या दारापर्यंत गेले ते सांगतात, आम्ही आमचं शरीर वरून पाहिलं आहे, एक अंधारी बोगदा होता आणि शेवटी प्रकाश. पण विज्ञान म्हणतं हे मेंदूतील रासायनिक क्रिया असू शकतात. पण प्रश्न असा आहे, जेव्हा मेंदू पूर्णपणे निष्क्रिय असतो तेव्हा हे अनुभव कसे? चेतना म्हणजे ती अनुभूती जी आपल्याला जिवंत असल्याचं भान देते. जर चेतना ही फक्त मेंदूची क्रिया असेल तर शरीर मेल्यानंतर तीही संपली पाहिजे. पण चेतनाच आत्मा असेल तर? काही वैज्ञानिक सांगतात, जसं की डॉक्टर स्टुअर्ट हॅमरॉक आणि रोजर पेनरोज, असं मानतात की चेतना ही क्वांटम लेवलवर अस्तित्वात असते आणि ती शरीर मेल्यानंतरही टिकून राहू शकते. भारतीय शास्त्रामध्ये तर आत्म्याला अत्यंत महत्त्व दिलं जातं, जसं की भगवद्गीतेमध्ये. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, आत्मा कधी जन्म घेत नाही आणि कधी मरत नाही, तो शाश्वत आहे. फॉर एक्झाम्पल, एका दिव्यातून दुसऱ्या दिव्यात ज्वाला पेटवणं. मूळ ज्वाला विझत नाही, फक्त बदलते. तसंच आत्माही करतो, शरीर बदलतो पण नष्ट होत नाही. कधी कधी लहान मुलं असे अनुभव सांगतात जे त्यांच्या जन्माआधीचे वाटतात. For example, Shivi Verma case. 5 वर्षाची एक लहान मुलगी तिच्या आई वडिलांना म्हणाली, ती मागच्या जन्मात राजस्थानमधील एका गावात राहत होती. जेव्हा तिला त्या गावात नेलं, तिने घर, लोक आणि वस्तू सहज ओळखल्या. डॉक्टर इयान स्टीव्हेन्सन या वैज्ञानिकाने हजारो अशा घटनांचा अभ्यास केला आणि तो म्हणाला की यात काहीतरी असं आहे जे वैज्ञानिकदृष्ट्या दुर्लक्ष करता येणार नाही.
काही शास्त्रज्ञांनी तर हे शोधण्याचा प्रयत्न केला की मरणाच्या क्षणी शरीर हलकं होतं का? डॉ. डंकन मॅकडॉगल यांनी 1907 मध्ये प्रयोग केले आणि असा दावा केला की मृत्यूनंतर शरीराचं वजन 21 ग्रॅमनं कमी झालं आणि ते म्हणाले, शक्यतो हेच आत्म्याचं वजन असू शकतं. पण जरी हा प्रयोग वैज्ञानिकदृष्ट्या फेटाळला गेला तरीही आत्म्याचा शोध अजूनही चालू आहे. आणि आता निर्णय तुमचा आहे, आत्मा खरंच आहे की तो मानवाच्या कल्पनाशक्तीचा भाग आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा तुमचं मत. जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल InfoTalk subscribe करायला विसरू नका.